रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचा गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय पेरूपासून पेरूचे मोदक. तर मोदक बघा किती छान असे मस्त झालेले आहे. पेरूचे मोदक आपल्याला तयार आहे. तर बघा किती छान आणि खूप स्वादिष्ट असे आपल्याला पेरूचे मोदक तयार आहेत. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारे एवढे छान असे आपल्याला मोदक तयार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पेरूचे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूया. पेरूचे मोदक बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे पेरू. तर त्याच्यासाठी आपल्याला फ्रेश एकदम मी वावरातूनच इतक्यातच पेरू घेऊन आलेले आहे बागातून. तर आपल्याला ह्या दिवसामध्ये पेरू खराब निघतात म्हणून थोडेसे असे कडक पेरू घ्यायचे. तर मी सगळे पेरू कडक घेतलेले, हा जरा थोडासा नरम आहे पण ह्यो नाही वापर वापरायचा आपल्याला, थोडेसे कडक पेरू घ्यायचे असे. तर हे पेरू आपण कट करून घेऊया. पेरू छान आहेत तर सगळे पेरू आपण असे कट करून घेऊया एकदा. इथे मी दोन पेरू कट करून घेतलेले आहेत. हे पेरू आपल्याला कुकरच्या भांड्यामध्ये घालून एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर पेरू आपण उकडून घेऊया छान. इथे मी छोटे छोटे तीन पेरू कट करून घेतलेले, आधी दोनच घेतले होते पण एक छोटा पेरू होता तो पण कट करून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, असंच आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. आपले पेरू इथे छान असे शिजलेले, पेरूचा गर काढून घ्यायचे आपल्याला एका चाळणीमध्ये घालून छान रगडून घ्यायची, म्हणजे गर काढून घेऊया. इथं सर्व आपला गर काढून झालेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने जमलं तर डायरेक्ट हातानेच आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करून गर काढून घ्यायचा आहे. मी इथं सर्व गर काढून घेतलेला आहे, हातानेच काढून घेतला. थोडंसं पाण्याचा वापर करायचा म्हणजे गर पटकन निघला जातो. इथं आपण घेतलेले शेंगदाणे, काजू बदाम, चारोळे, हावरी मिक्सरला बारीक दळून घ्यायचे, पण त्याच्या आधी आपल्याला थोडे थोडे भाजून घ्यायचे किंवा थोडंसं तूप घालून तूप घालून थोडंसं भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून छान असे आपण दळून घेऊया. इथे आपण दोन वेलचीचा पण वापर करेल. थोडेसे काजू बदाम, चारोळे, हावरे, शेंगदाणे सर्व मिक्सरला बारीक दळून घेऊया. तेलामध्ये थोडंसं परतून दळून घ्यायचे. काजू बदाम छान असे आपण मिक्सरला बारीक दळून घेतलेले. त्याच कढईमध्ये आपल्याला थोडासा गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ छान परतून घेऊया. काजू बदामाचं बॅटर इथे घालून घेऊया. इथे थोडासा पिवळा रंग घालून घेते. छान मिक्स करून घेऊया. छान मिश्रण एकत्र झालं, काढून घेऊया. इथं आपल्याला थोडंसं हे बॅटर थंड करून असे गोळे तयार करून घ्यायचे चॉकलेटवाणी. तर असं आपण गोळे तयार करून घ्यायचे. गोळे बनवता वेळेस प्लेटीला खाली तेल लावायचं आणि हाताला सुद्धा तेल लावायचं. तेल लावल्यामुळे हाताला चिटकत नाही आणि आपल्याला चॉकलेटसारखे गोळे छान तयार होतात. इथं सर्व आपल्याला गोळे तयार झालेले आहेत. तर मोदकची तयारी करून घेऊया. कढई गरम करून घेतलेली, एक चमचा तूप घालून घ्यायचे आहे. एक कप रवा घेतलेला आहे, रवा भाजून घेऊया. एक चमचा तूप घालून घेऊ.
एक कप गव्हाचं पीठ भाजून घ्यायचे आहे. इथे आपल्याला पेरूचा गर घालून घ्यायचा आहे पूर्ण. एक वाटी साखर घेतलेली आहे, साखर घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. एक चिमूट मीठ घालून घेऊया. साखर छान वितळलेली आहे, थोडासा हिरवा रंग घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. भाजलेला रवा घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. दोन तीन थेंब लिंबाचा रस घालून घेऊया. थोडं पनीर घालून घ्यायचं. छान मिक्स करून घेऊया. थोडं जायफळ घालून घेऊया. छान मिक्स हे पेरूच्या बॅटरमध्ये घालून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून. आधी थोडंच घालायचं, नंतर थोडं घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्याला पेरूचं बॅटर छान असं तयार आहे. गॅस बंद करून आपल्याला पेरूचं बॅटर थंड करून घ्यायचं आहे. तर छान असं झालेलं आहे. इथं आपण मोदकचा साचा घेतला, त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि बोटांना पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि थोडा थोडा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला आणि मोदकमध्ये भरून घ्यायचं आहे. बनवलेले चॉकलेटसारखं हे आपल्याला मधोमध घालून घ्यायचं. पुन्हा आपल्याला पेरूचं बॅटर भरून घ्यायचं, थोडंसं तेलाचा हात घ्यायचा. छान असं आपल्याला मोदक तयार. तर पेरूचा मोदक आपल्याला तयार आहे. तर मोदक बघा किती सुरेख आणि किती छान असा मस्त झालेला आहे. सर्व मोदक आपण असेच बनवून घेऊया. इथं आपले सर्व मोदक तयार आहेत. तर मोदक बघा किती छान असे मस्त झालेले आहे. आपल्याला पेरूचे मोदक तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. वरतून थोडंसं खोबरं घालून घेतलं तर खोबरं पण बघा किती छान आणि मोदकसुद्धा बाप्पाला आवडतील असे एवढे छान असे आपल्याला पेरूचे मोदक तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्याकडे पेरूचे मोदक कसे बनवते किंवा कुठल्या फळाचे बनवते तेही मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडलीच तर नक्कीच लाईक करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असले मोदक करून बघा. धन्यवाद.